shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशी मुख्य असल्या तरीही वर्षभरातील उर्वरित एकादशींचे महत्त्व ओळखून त्यांना विशेष ओळख दिली आहे. त्यानुसार पौष कृष्ण एकादशीला षटतीला एकादशी असे नाव आहे. यंदा 25 जानेवारी 2025 रोजी षटतीला एकादशी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मांच्या लोकांसाठी भगवान विष्णूला समर्पित षटतीला एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने भक्ताला विशेष फळ मिळते. षटतिला एकादशीला तिळाचा 6 प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी या नावाने ओळखलं जातं. जसं की तीळ पाण्यात मिसळून त्याने स्नान करावं, तिळाच्या तेलाने मसाज करावा, या दिवशी तिळाचे हवन करावे, तिळात मिसळलेल्या पाण्याचे सेवन करावे, तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते. 2025 मधली ही दुसरी एकादशी तिथी आहे. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंचे पूजन, आराधना, उपासना, नामस्मरण करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. एकादशी ही तिथी भगवान विष्णूंची लाडकी तिथी मानली जाते. एकादशीच्या दिवशी अनेक उपासक श्रीहरी विष्णूंसाठी उपवास करतात, व्रत ठेवतात. पण आता व्रत आणि उपवास करणं प्रत्येकाला झेपेलच असं नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपासना करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शनिवारी आलेल्या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू असेल तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, सकाळी जो दिवा आपल्याला लावायचा आहे तो दिवा कसा कुठे लावायचा आहे, दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौष महिन्यामध्ये थंडीचे विशेष प्राबल्य असते. त्या थंडीपासून आपले आरोग्य नीट राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग विविध व्रतांमध्ये कसा केला जाईल याबाबत सांगितले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. निसर्ग चक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत लाभदायक ठरते असे मानले जाते. उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते 9 वाजेपर्यंत आपल्याला करायचा आहे. आता सकाळी 9 वाजेपर्यंत जर तुम्हाला शक्य नसेल तर दुपारी 12च्या आत हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
तर पहा, नियमित पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे आवश्यक आहे. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर दिव्याचा संबंध हा देवी लक्ष्मीच्या आगमनाशी देखील आहे. दरवाजासोबतच संध्याकाळी घराच्या मंदिराजवळ किंवा तुळशीजवळ दिवा लावणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. जर तुम्हीही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल किंवा घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. याशिवाय तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये म्हणावी तशी तुमची भरभराट होत नाही. तुमच्या मागे शत्रुपीडा आहे. एखादी व्यक्ती आपली हितचिंतक असल्याचं दाखवते, पण ती मुळात आपलं वाईटच चिंतत असते आणि आपल्या पाठीमागे ती काही ना काहीतरी कुरघोड्या करत असते आणि आपलं जे स्वप्न असतं किंवा ज्या आपल्या इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण होत नाहीत. तर असे काही त्रास तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर काही विशिष्ट तिथींवरती उपाय केल्याने या समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हायला लागते. तर आता उद्याच्या दिवशी सकाळची नित्यकर्म आटोपल्यानंतर मग आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी न विसरता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. असं केल्याने श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावरती राहते आणि आपली सर्व पापांमधून मुक्तता होते. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. एकादशीच्या दिवशी या मूर्तीवरती आपल्याला पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंध, अक्षदा, तुळशीची पानं, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुलं, फळे श्री विष्णूंना अर्पण करायची आहे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करायची आहे. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करायचे आहे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे आणि यथाशक्ती उद्याच्या दिवशी दान करावं आणि तेही तिळाचं दान. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक लिंबू घ्यायचा आहे. हे लिंबू घेतल्यानंतर ना त्या लिंबाचे दोन भाग करायचे आहे आणि मध्ये असलेल्या बिया वगैरे सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. बियांसहित तो गर काढून घेतल्यानंतर जो खुलगट भाग या लिंबामध्ये तयार होतो त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि एक एक फुलवात आपल्याला या दिव्यांमध्ये घालायची आहे. स्क्रीनवरती दिसत आहे अगदी त्याच प्रकारे तुम्हाला हा जो दिवा आहे तो तयार करायचा आहे.
आता या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे. 2 मातीच्या पंत्या घ्या आणि त्यामध्ये हे 2 दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. देवघरासमोरच हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे दिवे तिथून उचलायचे आहेत आणि आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूला हे 2 दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. दिवे तिथे ठेवल्यानंतर आपल्याला त्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि उद्या shattilayekadshi असल्याने आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ देखील या दिव्यांमध्ये टाकायचे आहेत. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे असतं ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. इथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं आगमन देखील याच मुख्य प्रवेशद्वारातून होत असतं. म्हणून हा उपाय आपल्याला उद्या षटतीला एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जी ही नकारात्मक किंवा वाईट शक्ती घराबाहेर असते ती घरामध्ये प्रवेश करत नाही, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता तुम्ही या दिव्यासाठी मातीची पंती घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची एक वात करून घालायची आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटवरती ओलं कुंकू करून त्याने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती ही मातीची पंती ठेवायची आहे. देवघरासमोरच हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. उत्तर दिशा जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते. त्यामुळे हा दिवा उद्या षटतीला एकादशीच्या दिवशी उत्तर दिशेला ठेवल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. आपल्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हायला मदत होते. आता हा दिवा जो आहे तो तुम्ही सकाळी लावू शकता. सकाळी लावणं शक्य नसेल तर संध्याकाळी म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला अशा प्रकारे हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर लिंबाचे जे 2 दिवे तुम्हाला लावायचे आहेत ते तुम्हाला सकाळीच लावायचे आहेत. या ज्या 2 लिंबाच्या साली आपण दिव्यासाठी वापरलेल्या आहेत, दुसऱ्या दिवशी सकाळी त्या लिंबाच्या साली तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. ज्या पंत्या आपण या दिव्यासाठी खाली वापरल्या होत्या त्या पंत्या तुम्ही परत एखाद्या नवीन उपायासाठी वापरू शकता. तसेच जो उत्तर दिशेला आपण दिवा लावलेला आहे तो दिवाही तुम्ही परत एखाद्या नवीन उपायासाठी वापरू शकता. असा हा उपाय उद्या शनिवारी आलेल्या षटतीला एकादशीच्या दिवशी आवर्जून करा. यामुळे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.